नमस्कार मी वैशाली विचारे कल्याण वरून आणि आज आपल्याकडे डॉक्टर रोशन खंडारे स्वतः आलेले आहेत त्यांनी रियांश अमृत ज्यूस घेतलेलं आणि त्यांना स्वतःला काय रिझल्ट आला ते त्यांच्याच तोंडून ऐकूया सर तुमचं नाव सांगा मी डॉक्टर रोशन खंडारे एमबीबीएस बी बी एस तज्ञ आहे आणि मी विदर्भ अकोला शेगाव इथन बिलॉंग करतो आहे आणि मी चार तीन ते चार महिन्यापूर्वी माझ्या मिसेजला मी हे रियांश ज्यूस आणि माझे भाऊ सासरे आहेत टीचर आहेत ते, ते औरंगाबादला या दोघांना मी प्रिस्क्राईब केलं होतं प्रेग्नन्सीचे प्रॉब्लेम होते ट्यूब ब्लॉक होते दोघांचे पण माझ्या मिसेजचे पण आता प्रेग्नन्सी होऊन मला सिक्स मंथ आहे सेवन्थ मंथचा आता साडीचा प्रोग्राम होईल आणि सर्वांनी माझी एकच इच्छा आहे की रियान शमृत ज्यूस यांनी सर्वांनी हे पेशंट वगैरे असं नाही पण शरीरासाठी एक फूड ज्यूस म्हणून सप्लिमेंट म्हणून हे सर्वांनी घ्यावं याच्यात कॅल्शियम आयर्न प्रोटीन सर्व आहे केसर विलायची वगैरे सर्व आणि पूर्ण बेरीजचं ज्यूस आहे तर हे सर्वांनी जर घेतलं तर फार चांगलं होईल आणि जे स्त्रीरोग तज्ज्ञ पेशंट आहे ज्यांचे टूप लॉक आहेत त्यांनी तर लेडी लाईफ केअर आणि रियान शमृत ज्यूस हे घेतलं तर फार चांगलं होईल तुम्ही बघू शकता की सर्वांचा स्वतः जास्त आहे आणि स्वतः त्यांना किती कि सुंदर असा रिझल्ट आलेला आहे आणि एवढी गुड न्यूज सरांनी दिलेली आहे अक्षरशः सर्वांसाठी हा एक स्वतःचा एक त्यांचा जो स्वतःला आलेला रिझल्ट त्यांनी सांगितलेला आहे माझ्यासाठी पण ती गुड न्यूज त्यांनी डायरेक्टली सांगितलेली आहे थँक्यू कंग्रॅच्युलेशन सर थँक्यू